हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पावसाची ना इथे दिवसभराची अशी भुरभुर चालू होती. बघा, मी थोडंसं कॅप्चरसुद्धा करून घेतलं आणि शिवना इथे TV बघत होता. त्याला स्टडीविषयी काही असं लावून दिला ना तर तो बघत बसतो. नंतर मी ठरवलं तर आज वांग्याचं भरीतच करावं. वांगे मी इथे स्वच्छ स्वच्छ पाण्याने धुवूनसुद्धा घेतले आणि गॅसवरती असं एक एक वांगं भाजूनसुद्धा घेतलं. काय?
वांगी इथं ठेव ना.
ठेवले ना.
इथं ठेव.
हो. मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 2 लसणाच्या पाकळ्या मी फिरवून घेतल्या. वांगे बघा इथे माझे भाजून झाले. त्यानंतर मी सालसुद्धा काढून घेतली आणि वांगे एकजीव करून घेतले आणि ज्या एक्स्ट्राचे बिया होत्या ना त्यासुद्धा मी काढून घेतल्या. कांदा, टोमॅटो, शेंगदाणे आणि कोथिंबीर मी इथे तयार करून घेतली. नंतर एक पॅन ठेवला गॅसवरती आणि तेलसुद्धा मी तापून घेतलं. त्यानंतर सर्वात अगोदर मी टाकला आहे कांदा. कांद्यानंतर मी शेंगदाणेसुद्धा इथे टाकून घेतले आहे. आणि आपल्याला टाकायची आहे हिरवी मिरची, जी की आपण मिक्सरमधून काढून घेतली होती, ते मी इथं टाकून घेतली आहे. नंतर मी टाकून घेतलं आहे सर्व मिश्रण चांगलं असं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. नंतर मी इथे हळद टाकली आणि थोडंसं लाल मिरची पावडरसुद्धा टाकून घेतली. त्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचं आहे आपले भाजलेले वांगे. नंतर संपूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे थोडं कमी गॅसवरती. इथे मी टाकलं आहे सर्वात शेवटी मीठ आणि आपली कोथिंबीर. नंतर पुन्हा 3 ते 4 मिनटं मी कमी गॅसवरती भरीत असं होऊ दिलं आहे. बघा, आपलं भरीत इथे रेडी झालेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि हो, तुमच्याकडे पण असंच भरीत करतात का ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.